पा पावभाजी बघतोय आपण. अं, जरा साहित्य दाखव, काय काय करायला लागतं ते.
ते आहे बघ. कांदा लागतो, टोमॅटो, ढबू, कांदा, कोबी, फ्लॉवर, बटाटा हे तिन्ही मिक्स येतं ह्यामध्ये.
ओके
बॉईल करून घेऊन आलेलो असतो.
ओके, काय काय मिक्स आहे म्हटलं यामध्ये?
कोबी, फ्लॉवर आणि बटाटा.
कोबी, फ्लावर, बटाटा, एक हं,
हां, हे तिन्ही. कांदा आहे, टोमॅटो, ढबू मिरची, शिमला ते ती लागते.
डबल मिरची. ओके, चालेल. ह्या सगळ्या भाज्या आता ह्यामध्ये मिक्स होतील.
हां,
ओके, आता समोर बघू शकता मित्रांनो, हा पावभाजीचा तवा चांगला तापलेला आहे आणि आता पुढची प्रोसेस आता आपण बघूया. तर मित्रांनो, आता तवा बऱ्यापैकी तापलेला आहे आणि याच्यामध्ये सुरुवातीला
काढून घेऊन जाता शकतो.
नाही असं टाका की ते काय टाकलं दादा?
हे आलं लसूण पेस्ट जाते
ओके, आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे.
फर्स्ट टाइम.
समोर बघू शकता मित्रांनो, हे आलं लसूणची पेस्ट आहे, त्याला टाकलेली आहे.
त्यामध्ये आता थोडा त्यामध्ये ढबू जातो, शिमला मिरची जास्त ती जाते, कांदा जातो,
ओके, शिमला मिर्च टाकलेली आहे. ओके, शिमला मिर्च टाकल्यानंतर आता हा कांदा टाकलेला आहे. वा मित्रांनो, सुरुवातीला जेव्हा आलं लसूणची पेस्ट टाकली तेव्हा खूप छान असा सुगंध आला त्याचा. तवा खूप छान तापलेला आहे आणि ह्या भाज्या ज्या आहेत त्या आता व्यवस्थित फ्राय करून घेतल्या जातील. चवीप्रमाणे थोडं मीठ ॲड केले. छान पद्धतीनं मित्रांनो ह्या भाज्या आता रब करून घेतलेल्या आहेत. आता थोडी चटणी टाकलेली आहे. ही कसली चटणी दादा?
मसाला आहे.
कांदा लसूण मसाला,
नाही, अं, पावभाजीचा मसाला येतो, तो पण आपण घरीच बनवतो.
पावभाजीचा मसाला आहे. ओके ओके ओके, घरी बनवलेला पावभाजीचा मसाला आता टाकलेला आहे. हे किती अं, किती प्लेटसाठी प्रिपरेशन करतोय आता?
पन्नास प्लेटसाठी.
पन्नास प्लेटसाठी. ओके, वा, मसाला झणझणीत आहे एकदमच. <clears throat> आता मित्रांनो टोमॅटो या भाजीमध्ये ॲड करून घेतला जाईल. वा, <clears throat> मसाले खूपच स्ट्रॉंग आहेत मित्रांनो, इथं नाकाला झणझण यायला लागले, इतका स्ट्रॉंग आहे. आता ह्या भाज्या मित्रांनो एकजीव करून घेतल्या जातील सगळ्या. तर समोर बघू शकता मित्रांनो, आता हा मसाला सगळा टोमॅटो वगैरे बारीक करून घेतला आहे आणि सगळ्या भाज्या या मसाल्यामध्ये एकजीव करून घेतलेल्या आहेत. खूप स्पीडमध्ये काम चालू आहे दादांचं. तर समोर बघू शकता मित्रांनो, खूप स्पीडमध्ये काम चालू आहे आता. संध्याकाळचे आता पाच वाजत आले आणि ही गर्दी आता वाढत चालली मागं. मित्रांनो, हे समोर आता कोबी आणि बटाटा जो घेतला होता मगाशी दाखवला, कोबी आणि बटाटा आता ह्या भाजीमध्ये ॲड करून घेतला जाईल.
पावभाजीचा मसाला दादा भरपूर स्ट्रॉंग आहे. ते घरी केलेला आहे का घेतला होता तुम्ही?
हा, घरी नाही, घरी करतो.
घरी केलेलाच आहे ना? ओके
त्यात पन्नास टक्के ऐंशी टक्के आपला घरचा आहे, वीस टक्के फक्त बाहेरचा मिक्स आहे.
ओके. फक्त हे सगळे वीस टक्के मसालेच बाहेरचे आहेत, बाकी पन्नास टक्के घरचेच आहेत.
ऐंशी टक्के आपण घरी बनवतो त्यातला.
ओके. हां, आता ऐंशी प्लेटचं करतो का आपण?
हा, नाही, पन्नास साठ प्लेट होऊन जातो.
पन्नास. तर मित्रांनो पन्नास प्लेटचं प्रिपरेशन आपल्यासमोर होतोय आणि समोर बघू शकता ही पावभाजी आपल्यासमोर आता तयार होते. बटाटे आणि कोबी स्मॅश करून घेतलेलं आहे. साधारण किती बटाटे घेतले दादा?
अडीच तीन साडेतीन किलो बटाटा असतो.
तीन किलो बटाटे घेतले. तुम्हाला दाखवतो की मंद आचेवरती आता हे काम चालू आहे सगळं
जरा उद्या एक दिवस या की.
आणि ह्या मंद आचेवरती आता हे मसाले सगळे बेक करून घेतले जातात. तर समोर बघू शकता मित्रांनो, आता हे सगळे मसाले आता बटाट्यासोबत एकजीव करून घेतले जातील, जेणेकरून सगळे पदार्थ एकजीव होतील आणि बटाट्याला सगळा मसाला एकत्र लागला पाहिजे. समोर बघू शकता हे प्रिपरेशन पूर्ण झालेलं आहे आणि बटाटा सगळा मसाल्यात एकजीव झाला आहे. आता थोडंसं तेल ॲड केलं जाईल,
चटणी,
चटणी ॲड केलेली आहे.
मसाला
हा पावभाजीचा मसाला मगाशी जो दादाने सांगितला तो मसाला आता ॲड केला आहे परत एकदा. मित्रांनो दोन टप्प्यामध्ये मसाले ॲड केले, तुम्ही समोर बघू शकता. हे तेलामध्ये आता हे मसाले दुसऱ्यांदा छानपैकी फ्राय करून आता ह्या पूर्ण भाजीला पुन्हा एकजीव करून घेतलं जाईल. मित्रांनो समोर आता बघू शकता तुम्ही हे bhaji सगळी आता एकजीव करून घेतलेली आहे आणि छान आता रंग आलेला आहे याला. ही घट्ट bhaji पन्नास प्लेटची आता करून ठेवलेली आहे. दादांनी मग सांगितलं तसं पन्नास दादांनी मग सांगितलं तसं ऐंशी टक्के मसाले हे स्वतः घरीच तयार करतात आणि त्याप्रमाणे हे सगळं प्रिपरेशन होतं. पंचवीस वर्षांचा दादांचा अनुभव आहे, मामांचा गाडा यांचा पंचवीस वर्षाचा पूर्वीचा आहे पावभाजीचा आणि हे स्वतः चार वर्ष आता हे व्यवसाय करतायत. तर हा सगळा अनुभव यांच्या पाठीशी आहे आणि समोर बघू शकता खूप छान पद्धतीने आता हे पावभाजी करून घेतलेली आहे. दोन टप्प्यामध्ये तुम्ही बघू शकता मग अशी हे मसाले ॲड केलेले आहेत आणि खूप छान आता सुगंध होते, सगळे मसाले व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. तर मित्रांनो गरमागरम पावभाजी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी, सगळ्यांना आवडणारी पावभाजी आपल्यासमोर आता पावभाजी ही तयार होते. मित्रांनो नक्कीच व्हिडिओ थोडा मोठा होईल पण जास्तीत जास्त डिटेल्स दाखवायचा प्रयत्न करतो मी, जेणेकरून जे लोक ज्यांना आवड आहे स्वयंपाकाची, पदार्थ शिकण्याची, त्यांना देखील त्यातून मदत होईल.
व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही पण घरी ट्राय करा आणि पावभाजी चांगली झाली तर आम्हाला देखील बोलवा, आम्ही नक्की येऊ. आणि समोर आपल्यासमोर बघू शकता तुम्ही, ही पावभाजी जवळपास आता तयार आहे. आता bhaji तयार झाली.
हा, तयार झालेली आहे आता bhaji, शंभर टक्के आता रेडी आहे.
ओके ओके शंभर टक्के.
लागेल तशी अशी आता पूर्ण घट्ट ठेवलेली आहे bhaji आपण.
ओके
लागेल तशी कस्टमरला तिखट, मिडियम, पातळ सर्व देतो आपण इथून पुढे आता.
ओके आता यामध्ये पाहिजे तशी आपण करून देतो.
हा, आता पूर्ण सॉफ्ट bhaji आहे आपली.
ओके
यामध्ये तिखट पाहिजे तर तुम्हाला अजून वाढवून दिलं जाईल, मिडियम पाहिजे मिडियम पूर्ण मिळेल.
हां ओके
लहान मुलं पण खाऊ शकतील, मोठी माणसंही खाणार.
ओके ओके. मित्रांनो, हे समोर बघू शकता, हे पावभाजीचे pav घेतलेले आहेत आणि पावभाजी प्लेट लावताना हे आता कट करून घेतलं जाते. या तव्यावरती गरम शेकून घेतलं जाते. थोडंसं बटर घेतलेलं आहे आणि त्यावरती हे pav भाजून घेतले जाते. मित्रांनो, मग साधारण म्हणाले तसं कुणाला पातळ पावभाजी आवडते, कुणाला तिखट आवडते, तर तसं कॉम्बिनेशन करून ते अशा पद्धतीनं थोडा थोडा भाजीचा भाग घेऊन ही पावभाजी इथं बनवून दिली जाते. आणि समोर आता हे पन्नास प्लेटची bhaji दादांनी करून दाखवली. चवीप्रमाणे मीठ ॲड करून ती कस्टमरला दिली जाईल. दादा, लहान मुलांचा रिस्पॉन्स कसा आहे?
अतिशय उत्तम आहे.
ओके,
मला आता गाडा या या एक सहा महिन्यात तरी आता नाही म्हणलं तरी दीडशे प्लस ऑर्डर मारलेले आहेत.
दीडशेच्या पेक्षा जास्त ऑर्डर मारले.
जास्त ऑर्डर मारले या सहा महिन्यात तरी.
ओके, बड्डेच्या वगैरे म्हणता का?
हा, बड्डेच्या, ओपनिंगच्या.
ओके ओके
लहान मुलं प्लेट दिली की पुसून खातात.
<laughs> लहान मुलांना जास्त आवडते.
हा,
ओके ओके. मित्रांनो, इथं समोर बघू शकता एका प्लेटची प्रिपरेशन चालू आहे आणि bhaji थोडी बाजूला घेऊन ही bhaji पातळ करून घेतलेली आहे प्लेटला लावण्यासाठी. आता कांदा देखील तयार आहे आणि pav देखील आता रेडी आहे.
bhaji आहे.
ओके, ही मित्रांनो रेग्युलर पावभाजी आहे आणि समोर तुम्ही बघू शकता ही bhaji दिलेली आहे, त्यासोबत कांदा आणि दोन pav दिलेले आहेत आणि बटर देखील दिलेलं आहे. तर ही आपल्यासमोर ती तयार होते ती रेग्युलर पावभाजी आहे आणि त्याचा रेट आहे पन्नास रुपये. तर ह्या भागात जे कोणी राहिलं असेल तर मित्रांनो ह्या स्टॉलवरती या आणि दादाकडं पावभाजी खायला विसरू नका. आणि ही आता पावभाजी एक प्लेट रेग्युलर प्लेट तयार आहे.
पावभाजी पन्नास रेग्युलरवाली येते, बटरवाली घेतली तर साठ जाते आणि चीज बटर वगैरे दोन्ही असलं तर ऐंशी जातं, सत्तर जातं.
ओके,
ते प्लेटवरती ठर हे होतं.
जरा आपला जरा कस्टमरला सांगा.
नव महाराष्ट्र हायस्कूल, लक्ष्मी मंदिर, टुपवाड रोडला, टुपवाड रोड जो आहे तिथे नव महाराष्ट्र हायस्कूल आहे. हायस्कूलच्या पाठीमागे जी खाऊ गल्ली आहे त्यामध्ये आपला बालाजी भेळच्या साईडला गाडा आहे नवरत्न पावभाजी म्हणून. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद सतरा बासष्ट दहा.
तर समोर पावभाजी मित्रांनो तयार झाले आणि बटर आता तुम्ही बघू शकता मेल्ट झालेलं आहे. ह्या बट पावभाजीसोबतच कांदा लिंबू दिला जातो आणि दोन pav देखील दिले जातात. तर आता आपण हे जे pav दिलेत त्यासोबत bhaji टेस्ट करून बघूयात. दाखवते एक घास तयार करतोय आपण. समोर बघू शकता ही गरमागरम पावभाजी टेस्ट करून बघूयात आपण. खूपच गरम आत्ता आत्ताच केलेली आहे नुकतीच. वा, अतिशय जबरदस्त मित्रांनो. वा, अतिशय जबरदस्त मित्रांनो. दादांचा जवळजवळ वीस वर्षांचा अनुभव आहे. मामाचा त्यांचा गाडा वीस वर्षापूर्वीचा होता आणि त्यावरती ते काम करत असल्यामुळे भरपूर अनुभव आहे. आणि लक्ष्मीनगरला जवळजवळ चार वर्ष इथं स्टॉल लावला जातो. तर अनुभव जो आहे तो भाजीतून दिसतोय. आपल्यासमोर सगळं मेकिंग केलेलं आहे. सगळ्या भाज्या ह्या खूप छान पद्धतीने एकजीव केलेल्या आहेत आणि मसालेसुद्धा खूप अतितिखट नाही आहेत. लहान मुलांना सुद्धा हे खूप छान पद्धतीने खाता येईल अशा पद्धतीने सॉफ्ट अशा भाज्या झालेल्या आहेत. आणि जर समजा कोणाला तिखट आवडत असेल तर दादा तिखट देखील बनवून देतील. आता ह्या <clears throat> मेकिंगमध्येच सगळ्या भाज्या आपण एकजीव केलेल्या बघितल्या तर कुठलंही सेपरेट bhaji दिसत नाही यामध्ये, सगळे एकजीव झालेले आहे. थोडासा कांदा ॲड करूयात आता याच्यामध्ये. कांदा ॲड केलेला आहे आणि आता कांदासोबत आपण जरा ही bhaji टेस्ट करून बघूयात. हम्म, अतिशय उत्कृष्ट मित्रांनो. तुम्हाला पत्ता दिलेला आहे मित्रांनो, त्या जागेवरती या, दादांकडे पावभाजी टेस्ट करा. तसंच पुलाव देखील दादा करतात आणि कार्यक्रमाची ऑर्डर देखील घेतात. त्यांचा फोन नंबर आपण दिलेला आहे तुम्हाला, तर त्या फोनवरती फोन करा आणि त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि ह्या भागात जर आला असाल तर ह्या स्टॉलला व्हिजिट करायला विसरू नका. तर गणपती जवळ आला मित्रांनो आणि गणपतीच्या आता घरामध्ये तयारी सगळ्यांची लगबग चालू असेल. मूर्त्या देखील सगळ्यांनी आता सिलेक्ट केल्या असेल आवडीप्रमाणे, मखर वगैरे सजवायचं काम चालू असेल. तर सगळ्यांनी सगळ्यांना गणेशोत्सवाच्या आमच्या चॅनलकडून शुभेच्छा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम. मला लक्ष्मी मंदिर दिसत असेल तर ह्या लक्ष्मी मंदिरच्या चौकामध्येच शेजारीच ही खाऊगल्ली आहे. जवळ तीस चाळीस गाड्या आहेत आणि ह्या गाड्यांमध्येच स्पेशल नवरत्न पावभाजी या स्टॉलला आता आपण भेट दिलेली आहे आणि व्हिडिओ केलेला आहे. तर इथं या आणि पावभाजी टेस्ट करायला विसरू नका.